जय जय राम कृष्ण हरे जय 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 राम.
लोचनी सुख झाले ओ साजनी तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा. तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा.
हरे.
नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका जयाची गीतेची वाचिता टीका. ज्ञान होय लोका अति भाविका ग्रंथाचे. वक्तृत्वा गोडपणे अमृता ते पारखे म्हणे. रस होती ओळंगणे अक्षरासी. भावाचे अवतरण अवतरविती खूण. हाता चढे संबुर तत्वबोधाचा. अकार चरणयुगुल उकार उदर विशाल. मकार महामंडल मस्तकाकारे. हे तिन्ही एकवटले तेथ शब्द ब्रह्म कवळले. ते म्या श्री गुरुकृपे नमिले. आदि बीज आता अभिनव वाग्विलासिनी. जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. वरपुंडलीकाय दातुं इंद्रे समागच्छ तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू
बाई मी बोली ग बाई मी बोली, बाई मी बोली ग बाई मी बोली.
ए बाई मी बोली ग बाई मी बोली, बाई मी बोली ग बाई मी बोली.
बाई मी बोली ग बाई मी बोली ग बाई मी बोली ग बाई मी बोली.
हो हरी हो हरी हो हो हरी हो हरी हो हो हरी हो हो. आणि तिसरं मेवा. सेवा कळण्यासाठी या तीन गोष्टी कळाल्या ना आपोआप सेवा कळते. एकच दृष्टांत सांगणार आणि बाबा आपण इथे पूर्ण विराम देणार आहे. एक कीर्तनकार कीर्तनासाठी एका गावी गेले. त्या गावी कीर्तन केलं आणि एका बाईकडे त्यांची जेवायची व्यवस्था केली. जेवण झालं. बाईने विचारलं, महाराज जेवण कसं झालं होतं? ते म्हणले अतिशय उत्तम. आणि लाडू कसे होते? लाडू तर फारच छान, फक्त गोडीला थोडी साखर कमी राहिली. बाईला लक्षात आलं की थोडं गोड आवडतंय दिसतंय. पावशेर साखर घेतली होती आणि पाऊण किलो रवा घेतला होता. काही हरकत नाही. पुढच्या वर्षी पुन्हा कीर्तन बसलं, सप्ताह बसला. तेच कीर्तनकार सप्त्यासाठी आले. कीर्तन झाल्यानंतर जेवायला त्या बाईकडे गेले. बाईने लाडू केले होते. महाराज जेवण कसं झालं? फार सुंदर. लाडू कसे होते? फारच अप्रतिम, फक्त गोडीला थोडी साखर कमी राहिली. प्रमाण बदललं होतं. अर्धा किलो रवा आणि अर्धा किलो साखर केली होती, तरी सुद्धा गोड कमी होतं. काय हरकत नाही म्हणले, परत प्रमाण चुकलेलं दिसतंय. तिसऱ्या वर्षी पुन्हा सप्ताह बसला. तेच कीर्तनकार कीर्तनासाठी गेले आणि त्याच बाईकडे जेवायची व्यवस्था केली. महाराज जेवण कसं झालं? अप्रतिम. लाडू कसे होते? फारच सुंदर, फक्त गोडीला थोडी साखर कमी राहिली. पावशेर साखर घेण्याच्या ऐवजी पाऊण किलो साखर घेतली होती आणि पावशेरच रवा होता. चौथ्या वर्षी पुन्हा सप्ताह का बसू नये? तेच महाराज का येऊ नये? त्याच बाईकडे जेवायला का जाऊ नये? महाराज जेवण कसं झालं? अप्रतिम. आणि लाडू कसे होते? फारच सुंदर, फक्त गोडीला थोडी साखर कमी राहिली. बाईने डोक्याला हात मारला. ती म्हणली, यावेळेस रवा घातलाच नव्हता, साखरेचेच लाडू बनवून ठेवले होते. देवा, जिव्हाला चावली भोजना, दुग्ध घृत शर्करा पक्वान्ना, निंदिले उपान्ना, तेणे पडिलो मुखबंधना, मुका झालो वाचाली, मुका झालो वाचाली, मुका झालो वाचाली, मुका झालो वाचाली.
ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम महाराज. भाविक बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्रिवेणी संगम आहे. आळंदी संस्थानचे सन्मान्य विश्वस्त कीर्तनकार आहेत आणि विशेषतः पंढरपूर मंदिर समिती तुमच्या आमच्या सर्वांचं आराध्य दैवत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे विश्वस्त आणि जगद्गुरु संत श्री तुकाराम संस्थानचे माजी अध्यक्ष आणि तुकोबारायांचे असणारे थेट वंशज आज या ठिकाणी या कीर्तन सेवेच्या निमित्तानं वृक्षवल्ली आम्हा सूर्यवंशी ह्या वृक्षवल्लीचा विचार घेऊन वृक्षराई संस्थेच्या माध्यमातून दोन लाख झाडांचा संकल्प देहू ते पंढरी, आळंदी ते पंढरी मार्गावर ज्यांनी केला आणि त्यामध्ये आतापर्यंत पन्नास टक्के यशस्वी झालेत आणि.